SMB News Channel and Print Media YouTube वाहिनीवर आपले स्वागत. वाचाल तर संस्कृती वाचेल मालिकेच्या भाग 2मध्ये आपण समीक्षण पाहणार आहोत दर्याचा राजा दिवाळी अंक 2025. त्याचप्रमाणे कवी भावेश लोंढे भावी ह्यांची अत्यंत मनोवेधक प्रेरणादायक कविता वाचणार आहोत. कवितेचे शीर्षक आहे आयुष्याच्या संध्याकाळी. कवी भावेश लोंढे ह्यांचे कविता संग्रह प्रकाशित झाले आहेत. त्याचप्रमाणे अनेक कवी संमेलनातून त्यांच्या कविता सादर झाल्या आहेत. रायरंद ह्या बालमजुरी विषयावरील चित्रपटात कवी भावेश लोंढे यांनी गीतरचना केली आहे. रायरंद चित्रपट मुंबईतील सुप्रसिद्ध भारतमाता चित्रपटगृहात प्रदर्शित झाला होता. त्याचप्रमाणे दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर सुद्धा रायरंद चित्रपटाचे प्रसारण झाले होते. माननीय रसिक प्रेक्षक हो, प्रथम वाचूया कवी भावेश लोंढे यांची कविता आयुष्याच्या संध्याकाळी. आयुष्याच्या संध्याकाळी पुन्हा नव्याने जगू, अंधाराला मारू ठोकर, स्वप्न उद्याचे बघू. रंग ओतले आभाळाने कले कलेने किती, घेऊ नभात गरुड भरारी, काय कुणाची भीती. प्रवास वाटेवरती काटे कितीतरी बोचरे, काटे वेचित जाऊ पुढेच ठेवू मन हासरे. भूतकाळ हा मागे सोडू वर्तमान चेतवू, मशाल घेऊ हातामध्ये अंतर्मन पेटवू.
शुद्ध भावना, खोल साधना, भेदक दृष्टी हवी. ध्येय आपुले कायम राखत, वात तेवू दे नवी. नसे वेगळे नशीब काही मेहनतीच्या पुढे, अडले नाही कुणावाचुनी प्रामाणिक जो लढे. जीवन सुंदर आहे खरेच नित्य कसोटी जरी, मजा वेगळी अनुभव देतो जगण्याची ती खरी. कवी भावेश दत्ताराम भावी. वाचाल तर संस्कृती वाचेल ह्या मालिकेचा भाग 2मध्ये समीक्षण दर्याचा राजा दिवाळी अंक 2025. सागरी जीवनाला वाहिलेल्या दर्याचा राजा दिवाळी अंकाने साहित्य रसिकांच्या भावविश्वावर सुद्धा अधिराज्य केले आहे. मधु मंगेश कर्णिक, माधवी कुंटे, डॉक्टर रजनी अपसिंगेकर, अनंत गुरव, प्राध्यापक हेमंत सामंत, भारती सावंत, प्रवीण दवणे, भावना पाटील, प्राध्यापिका प्रतिभा सराफ, अशोक लोटणकर, चंद्रकांत पारकर आणि अनेक मान्यवर लेखकांनी अत्यंत वाचनीय दर्जेदार कथा ह्या अंकात आहेत. त्याचप्रमाणे कवी अरुण म्हात्रे, डॉक्टर महेश केळुसकर, हर्षवर्धन जोशी, डॉक्टर जगन्नाथ कांबळे तसेच अनेक मान्यवर कवींनी काव्यांगण फुलवले आहे. बालांगण, भक्तिपर साहित्य, मत्स्य विभागाशी संबंधित साहित्य, वात्रटिका, आरोग्य, कला, क्रीडा, पुस्तक परीक्षण, विशेष लेखांनी दर्याची sahityik दौलत चैतन्याने सळसळत आहे. दर्याचा राजा दिवाळी अंक 2025.
संपादक पंढरीनाथ तामोरे, साहित्याचार्य. पृष्ठसंख्या 204. किंमत 125 रुपये. संपर्क भ्रमणध्वनी 9819416241. पुन्हा ऐकूया. संपर्क भ्रमणध्वनी 9819416241.